नमस्कार. सोलापुरातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेत ज्या लाडक्या बहिणी आल्या होत्या त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की नेमकं नरेंद्र मोदी साहेबांनी काय सांगितलेलं आहे आणि त्यांना या सभेच्या माध्यमातून काय ऐकायला मिळालंय. काय सांगाल ताई तुम्ही?
नरेंद्र मोदींच्या सभेमुळे आमच्या सर्व माता भगिनींना एक ऊर्जा मिळालेली आहे. त्यांनी ज्या ज्या वेळेस येतात सोलापूरमध्ये त्या त्या वेळेस त्यांचा विजयी संकल्प हा विजय देऊनच जाईल. कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये आज जे जे उमेदवार उभे राहिले आहेत सर्व विजय तर होणारच आहे. आणि आमच्या सर्व लाडक्या बहिणींना त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे. आणि ही लाडकी बहीण योजनामुळे आमच्या सोलापूर जिल्ह्यात तर विकास तर होईलच, या लाडक्या बहिणींसाठी त्यांनी आणखीन एक लखपती दीदी ही योजना त्यांनी सक्सेस करण्याचं जो अभिवचन दिलेलं आहे. आणि बेटी बचाव बेटी पढाव अनेक योजना आहेत. त्यांनी आल्यापासून 70 वर्षामध्ये जे महिलांसाठी कोणी आमच्याकडे डुंकून बघितले नाही, पण मोदींनी आल्यापासून आमच्या माता भगिनीसाठी इतक्या योजना आणलेल्या आहेत, त्यामुळे सर्व माता भगिनी खुश झालेल्या आहे. या सभेच्या ठिकाणी पुरुषांपेक्षा महिलांचीच जास्त गर्दी आहे. मग आम्ही मोदींच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहू आणि मोदी सोलापुरात ज्या ज्या वेळेस येतील त्या त्यावेळेस आमचं एकदम संबंध दृढ होतं. मोदी या सोलापूर शहरात सभेला आले नाही तर आम्हाला भकासपणा वाटतंय. आणि मोदींकडून आम्ही खूप ऊर्जा घेऊन या सोलापूरच्या सर्व लाडकी बहीण कामाला लागू अशी मी या ठिकाणी अभिवचन देते. धन्यवाद.
या लाडक्या बहिणीसोबत लाडके भाऊ देखील आले आहेत या महाविजय सभेला. काय सांगाल तुम्ही याविषयी?
मोदीजीने जे विकासाचे द्वार खुले केलेले आहेत, देशभरात अनेक योजना महिला भगिनीकरता आणलेल्या आहेत. बंधू भगिनीसोबत दीन दलित वंचित पीडित आणि शेतकरी शेतमजूर आणि जे जे काही शेवटच्या घटकापर्यंत देता येईल अशा प्रकारचा लोककल्याणार्थाचा यज्ञ ते देवयज्ञाच्या स्वरूपात या ठिकाणी ज्या उमेदवारांच्या रूपाने आम्हाला दिलेले आहेत त्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी विजयी करण्याचा निश्चय या माध्यमातून, या सभेच्या माध्यमातून आम्ही सर्व भाजपा कार्यकर्ते करीत आहोत असं या ठिकाणी माझं मनोगतात व्यक्त करतो.
आणखीन ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या आपल्यासोबत आहेत. काय सांगाल ताई तुम्ही, कशी वाटली सभा आपल्याला? मोदींनी काय आश्वासित केलं आपल्याला आणि काय आवडलं आपल्याला?
आज सोलापूरमध्ये झालेली ही जी सभा आहे न भूतो न भविष्यते अशी आहे की जेणेकरून ह्या ह्याच्यातून या भाषणातून मोदीजींच्या विरोधकांचा पूर्ण झोपच उडवून टाकलेली आहे. आणि ह्या लाडक्या बहिणींचा तर आज जो आपण बघतोय आजचा उल्हास आणि आज लाडक्या बहिणी जेवढ्या आल्या होत्या त्यांची एवढी मोठी सभेमध्ये एवढी मोठी त्यांची दिसलेली आपल्याला खूप सारी, तर त्यामध्ये असंच दिसून येतं की ह्या लाडक्या बहिणी आज मोदींच्या बरोबर आणि ह्या महायुतीचा बरोबर आहे. आणि हा जो विकास आहे, आज मोदीजींनी जशी मुलगी जन्मली आणि ती अगदी मरेपर्यंत किंवा म्हातारे होईपर्यंत ज्या योजना आहेत त्या अतिशय महिलांना सक्षम करणाऱ्या आहेत आणि ह्या महिलांचा सन्मान ह्या मोदीजींच्याच काळात होतो आहे. कधी वाटलंही, स्वप्नातही वाटलं नव्हतं की महिलांना अशा पद्धतीने सगळा सन्मान होईल. प्रत्येक वेळेला पुरुष प्रधान संस्कृती आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये होती, तर ती मोडीत काढून आज महिलांचा सन्मान फक्त मोदीजींच्याच मुळे होत आहे. तर मोदीजींनी आपल्याला दिलेला हा सगळा विकास आणि ही मोदी जे आहेत तरच विकास आहे, ही जी घोषणा आहे ही खरोखर आपल्याला खरंच करून दाखवलेली आहे. आणि तेच आज मोदीजींनी संबोधित केलं की आज जी विकास केलेला आहे तो मोदीजींच्या भाषणातून जो आपण ऐकला तो खरोखर सर्व आपल्या देशाला प्रगती करण्याचा आहे आणि आपला देश प्रगतशील होण्यासाठी आपण मोदीजींच्याच पाठीमागे गेलं पाहिजे.
खऱ्या अर्थाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापुरातील विजयी सभेच्या माध्यमातून सोलापूर शहर जिल्ह्यातील जे मतदार आहेत त्यांना महायुतीच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केलेले आहे. खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये ही जनता कोणाच्या बाजूने उभे राहील हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.